मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News.
काल रात्री या परिसरामध्ये जवळपास नऊ गाड्यांच्या काचा या फोडण्यात आलेल्या आहेत. याचं वृत्त समजल्यानंतर आम्ही सर्वजण या परिसरातले सर्व आमचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते सगळ्यांनी इथे येऊन भेट दिलेली आहे. इथे पाहिलं तर जवळपास मोठे दगड टाकलेले, कोयत्याने काचा फोडलेल्या आणि प्रचंड अशी दहशत बसवण्याचा प्रयत्न इथे काही मुलांनी इथे केलेला आहे. तीन जणांना पकडलेलं आहे, एक जण हॉस्पिटलमध्ये आहे, परंतु त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. कारण यापूर्वी देखील अशा गाड्या फोडणं, गाड्या जाळणं आणि सतत इथं गुंडगिरी आणि दहशतवाद, गुंडगिरी करणं आणि दहशत माजवणं असा प्रकार या मुलांकडनं होत असतो. त्यामुळे या परिसरात आज मोठ्या प्रमाणात महिला असतील, पुरुष असतील, सर्व जमलेले आहेत आणि सगळ्यांची तक्रार आहे. आताच इथे पाटील साहेब सुद्धा आलेले आहेत आपले सातपूर पोलीस स्टेशनचे, त्यांना सुद्धा इथली जी काय परिस्थिती आहे ती सर्व परिस्थिती इथे सांगितलेली आहे आणि त्यावर लवकरात लवकर मार्ग काढून या नागरिकांना दिलासा मिळावा अशी आम्ही इथे मागणी केलेली.
वारंवार ह्याच प्रभागामध्ये जास्त गाड्या फोडण्याचं प्रमाण याविषयी काय वाटतं?
मला वाटतं मी स्वतःच इथे आता तिसऱ्या चौथ्यांदा आलेली आहे आणि प्रचंड दबाव किंवा प्रचंड दहशत असं करून लोकांमध्ये एक भीती निर्माण करणं किंवा आपल्याविषयी काहीतरी लोकांमध्ये एक दबाव तयार करणं असा प्रकार इथे आहे. जे काय मुलं असतील ते तीन किंवा चार मुलं असतील, हे कोणाच्या सांगण्यावरून करतायत किंवा कोण याच्या मागे आहे हे सुद्धा तपासलं पाहिजे. आणि हे जर आता इथे पोलीस यंत्रणेपुढे तर मोठं आव्हान आहे, परंतु इथे जर प्रकरण लवकर सुटलं नाही तर निश्चितच आम्ही देवेंद्रजी फडणवीस आपले गृहमंत्री महाराष्ट्र राज्याचे यांच्यापर्यंत निवेदन देऊन याच्यावर कठोरात कठोर कारवाई करायला सांगणार आहे. कारण हे सर्व गोरगरीब लोक आहेत, अगदी कंपनीत आणि कुठेही काम करणारे लोक आहेत, पंधरा ते वीस हजार पगार मिळवतात आणि ही जी काच फोडली आहे त्याची किंमतच दहा ते पंधरा हजाराच्या वर आहे. त्यामुळे या लोकांनी खायचं का हे बस काचा बसवायचा असा प्रश्न आता त्यांच्या पुढे आलेला. महिन्याचं बजेट कोसळलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यावर कडक कारवाई होणं ही सगळ्यांची आमची मागणी आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.